चला तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय सराव पेपर 1 आणि सराव पेपर 1 मधील गणिताच्या 20 प्रश्नांची स्पष्टीकरण अतिशय सोप्या भाषेमध्ये. सराव पेपर 1 ते 5 सर्व स्पष्टीकरण पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलसोबत राहा. चला तर पाहूया मग सराव पेपर 1 मधील सर्व गणिताचे स्पष्टीकरण लगेच.
या व्हिडिओमध्ये पाहूया आपण नवोदय सराव परीक्षा सराव पेपर आणि या पेपरमध्ये आपण जे प्रश्न दिलेले आहेत त्या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण, तेही ट्रिकसह. चला तर पाहूया सराव पेपर 1 मधील प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, कोणत्या संख्येस 2, 3, 4 ने भागले असता प्रत्येक वेळी बाकी 1 येईल? तर या ठिकाणी कोणत्या संख्येस 2, 3, 4, 5 ने भागले असता प्रत्येक वेळी बाकी 1 येईल? तर या ठिकाणी आपल्याला 2, 4, 3, 2, 3, 4, 5 चा लसावी काढावा लागतो आणि तो लसावी येतो 60. याच्यामध्ये प्लस 1 केल्यानंतर उत्तर येतं. या ठिकाणी चुकून आपण 59 दिला होता, परंतु याचं उत्तर आहे 61, पर्याय क्रमांक 4. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न, चौरसाची बाजू दुप्पट केल्यास क्षेत्रफळ किती पट होईल? तर पहा, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. जर ही बाजू दुप्पट केली तर 2 बाजूचा वर्ग होईल, म्हणजे याचा जर वर्ग केला तर तो येणार आहे 4 बाजू वर्ग. म्हणजे या ठिकाणी पूर्वी होतं बाजू वर्ग, आता झालेला आहे 4 बाजू वर्ग. म्हणजे चौरसाची बाजू दुप्पट केल्यास क्षेत्रफळामध्ये चौपट होईल, म्हणजे क्षेत्रफळ चौपट होईल. त्यानंतर 1 ते 20 पर्यंतच्या संयुक्त संख्येची टक्केवारी किती? तर या ठिकाणी 1 ते 20 पर्यंतच्या संयुक्त संख्येचा जर विचार केला आपण, 1 ते 20 संयुक्त संख्या, तर त्या एकूण संख्या आहेत 11 आणि टक्केवारी काढत असताना आपण काय करतो, एकूण संख्या 20 त्यापैकी 11 गुणिले 100 जर केला आपण तर 20 एक 20, 20 पाचे 100 आणि 11 आणि 5चा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येतो 55%. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया प्रश्न चौथा. प्रश्न चौथा आहे, सकाळी 10:30 वाजता 40 किलोमीटर वेगाने जाणारी बस 140 किलोमीटर अंतरावरील बस स्टॉपवर किती वाजता पोहोचेल? तर पहा, या ठिकाणी जर बसचा वेग विचार केला तर 40 किलोमीटर आहे, म्हणजेच 140 भागिले जर आपण 40 केलं तर आपल्याला उत्तर मिळतं 3 तास 30 मिनिट.
म्हणजे 3.5 तास उत्तर मिळतं आपल्याला. तर या ठिकाणी 10 वाजून 30 मिनिटामध्ये जर आपण 3.5 तास प्लस केले तर 10 वाजून 30 मिनिट, हा वरचा जर अर्धा तास इथं प्लस केला तर तोही होईल 11 वाजतील आणि 11च्या पुढे 12, 1 आणि 2 वाजता ही बस बस स्टँडवर पोहोचेल, म्हणून पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, 4000 रुपये रकमेची 2.1/2 दराने किती वर्षामध्ये 4700 रुपये रास होईल? तर मित्रांनो, हा प्रश्न काढत असताना किंवा हे सोडवत असताना आपल्याला मुद्दल दिलेला आहे 4000 रुपये, सरळ व्याज दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी, म्हणजे रास दिलेले आहे 4700. म्हणजे आपण असं लिहू शकतो या उदाहरणामध्ये P बरोबर 4000, SI बरोबर 700 आणि त्यानंतर रेट जो आहे तो 2.5 लिहा, कारण हा 2.1/5 म्हणजेच 2.5 हा रेट आहे. तर याचा वापर जर केला आपण तर या ठिकाणी मुद्दल 4000 रुपये, सरळ व्याज 700 रुपये, दर आहे 2.5 आणि याचं आपल्याला सूत्र माहिती आहे, त्या जर सूत्राचा वापर केला आपण तर या प्रश्नाचं उत्तर येतं 7% दर, पर्याय क्रमांक 3. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. अनु ही मनूपेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे, मनू ही तनूपेक्षा 8 वर्षांनी लहान असून तिघांच्या वयाची सरासरी 18 आहे, तर तनूचे वय किती असेल? तर या ठिकाणी पहा, हा प्रश्न अतिशय सोपा आहे. अनु ही मनूपेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे, म्हणजे अनु आणि मनू यांचा जर वय विचार केला तर मनू जर आपण एक्स मानली तर अनु असणार आहे 4 वर्षांनी मोठी, म्हणजेच एक्स अधिक 4. त्यानंतर मनू ही तनूपेक्षा 8 वर्षांनी लहान आहे, म्हणजे तनू जी असणार आहे ही अनुपेक्षा 8 वर्षांनी मोठी असेल, कारण या ठिकाणी मनू ही तनूपेक्षा 8 वर्षांनी लहान आहे. तर या ठिकाणी मनू आहे एक्स, तनू आहे 8 वर्षांनी याच्यापेक्षा लहान, म्हणजे मनू ही तनूपेक्षा 8 वर्षांनी लहान असेल तर ही तनू मनूपेक्षा मोठी असेल, म्हणजे आपल्याला इथं लिहावं लागेल एक्स अधिक 8. आणि या सर्वांची सरासरी दिली 18, म्हणजे त्यांची टोटल असणार आहे 3 गुणिले 18 बरोबर 54. आणि 3 गुणिले 18 बरोबर 54 याचा अर्थ असा होतो की या सगळ्यांची बेरीज येते 54, म्हणजेच एक्स अधिक 4 अधिक एक्स अधिक एक्स अधिक 8 बरोबर 54, म्हणजेच 3x बरोबर 54 वजा 12 म्हणजे या ठिकाणी 42 येईल. आणि या उदाहरणामध्ये एक्सची किंमत येईल 14 वर्ष. याचा अर्थ असा होतो की अनु आहे 14 वर्षाची, 14 अधिक 4 18 वर्षाची, मनू आहे या ठिकाणी 14 वर्षाची आणि तनू आहे 22 वर्षाची. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे तनूचं वय किती असेल, तर तनूचं वय 22, पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 12 पुरुष किंवा 18 बायका 30 दिवसामध्ये एक काम पूर्ण करतात, तेच काम 6 पुरुष आणि 6 बायका किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर पहा या ठिकाणी हा प्रश्न सोडवत असताना 12 पुरुष आणि 18 बायका यांचं काम समान आहे. आपल्याला विचारले आता 6 पुरुष, तर या ठिकाणी जर विचार केला आपण तर लक्षात येईल आपल्याला 12 पुरुष म्हणजेच 18 बायका, तर 6 पुरुष म्हणजेच या ठिकाणी आपण 9 बायका लिहू शकतो. या 9 बायका प्लस या 6 बायका, टोटल बायका होतील 15. आता पहा 18 बायका 30 दिवसामध्ये पूर्ण करतात, तर 15 बायका किती दिवसामध्ये, म्हणजे आपल्याला गुणाकार करावा लागेल 18 गुणिले 30 भागिले 15, 15 एक 15, 15 दोन्ही 30 आणि 18 आणि 2चा गुणाकार करा, 18 दोन्ही 36 उत्तर येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर बरोबर असेल. आणखी एकदा मी स्पष्ट करतो कारण हा प्रश्न परीक्षेमध्ये 100% येणार आहे. 12 पुरुष किंवा 18 बायका 30 दिवसामध्ये एक काम पूर्ण करतात, म्हणजे 12 पुरुषाचं जेवढं काम आहे तेवढं 18 बायकांचं. आपल्याला प्रश्नामध्ये विचारले 6 पुरुष म्हणजेच 9 बायकांचं काम आणि ह्या 6 बायका टोटल झाल्या 15 बायका. त्यानंतर 18 बायका 30 दिवसात करतात, तर 15 बायका किती दिवसामध्ये, हे व्यस्त चलन असल्यामुळं 18 गुणिले 30चा गुणाकार करा आणि 15ने त्याला भागा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. 20 वस्तू खरेदी केल्यास दुकानदार 5 वस्तू फ्री देतो, तर दुकानदाराला शेकडा सूट म्हणजे दुकानदार किती शेकडा सूट देतो असा प्रश्न आहे. तर पहा 20 वस्तू खरेदी केल्या तेव्हा 5 वस्तू त्याला फ्री मिळतात, म्हणजे टोटल 25 वस्तूची खरेदी किंमत आहे, 25 वस्तूची खरेदी आणि याच्यावर 5 वस्तू फ्री, म्हणजे 25 वर 5 फ्री आपण असं लिहू शकतो. 25 वर 5 तर 100 वर किती, जर आपण हे सोडवलं तर आपल्याला असं लिहिता येईल 100 गुणिले 5 छेद 25, 25 एक 25, 25 चौक 100 आणि 4 पंचे 20% सूट असेल. पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न बऱ्याच जणाला सुटलेला नाही. 1.5/6 अधिक 1.6/8 अधिक 1.7/8 अधिक आणि हे शेवटी आहे 9 गुणिले 10. तर या ठिकाणी पहा जर ही याची सुरुवात 1/1 गुणिले 2 पासून असती, अशी 1 गुणिले 2/3 याच्यापासून जर सुरुवात असती तर याचं उत्तर आलं असतं 9/10. परंतु या ठिकाणी काही संख्या मालिका वगळलेली आहे, तर याच्यापूर्वी काय असणार आहे 1.4/5 इथपर्यंत वगळलेलं आहे, म्हणजे याच्या पाठीमागं असणार आहे 1.1/1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3 अधिक 3/1 गुणिले 4 आणि 1/ 4 गुणिले 5. तर इथपर्यंतची बेरीज आपल्याला वजा करावी लागते, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी 4/5 वजा करावं लागतं. आणि हे जर आपण सोडवलं तर हे 9/10 वजा, याचा समान छेद करण्यासाठी 2 न गुणा म्हणजे 8/10 आणि बरोबर उत्तर येईल 1/10. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1/10. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 0.666 गुणिले 0.444 बरोबर किती? तर या ठिकाणी प्रश्न आपल्याला दिसतोय का? तर पहा या ठिकाणी 0.666 गुणिले 0.444 बरोबर किती? तर या ठिकाणी लक्षात ठेवा, हे 0.66 जर असं असेल आवृत्तीच्या स्वरूपामध्ये तर याचा अर्थ असा असतो 6/9 आणि याचा अर्थ असा होतो 4/9. हा जर गुणाकार केला तर 6 चौक 24 छेद 9 9 81, या ठिकाणी पर्यायामध्ये दिसत नाही, मग याला भागाकार करूयात. 3 8 24, 3 2 6, 1 उरले 3 7 21, म्हणजे उत्तर येईल 8/27, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर असेल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. 4 अधिक 44 अधिक 444 अधिक 4444 अशा पद्धतीने 9 वेळा बेरीज केल्यास दशक स्थानी कोणता अंक येईल? तर पहा 9 वेळेस बेरीज आहे म्हणजे एककचा जो अंक असणार आहे तो 9 गुणिले 4 म्हणजे 36 येणार आहे. 6 एककला आलं, 3 हातच्याला राहणार आहेत. त्यानंतर दशकचा अंक जो असणार आहे तो 9 गुणि 8 गुणिले 4 असणार आहे, कारण या ठिकाणी 9 वेळेस 4 असणार आहेत, या ठिकाणी 8 वेळेस 4 असणार आहेत. 8 चौक 32 आणि हे हातच्याचे 3 म्हणजे हे 32 आणि हातच्याचे 3 या ठिकाणी 35 येईल, म्हणजे दशकस्थानी 5 अंक असेल. पर्याय क्रमांक 1 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. घनाचे एकूण पृष्ठफळ 24 चौरस सेंटीमीटर असेल तर घनफळ किती? तर घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र माहिती आहे तुम्हाला, घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 एलचा वर्ग म्हणजे 24 बरोबर 6 एलचा वर्ग म्हणजे एल वर्ग बरोबर 24/6, 6 1 6, 6 चौक 24 म्हणजे एल वर्ग बरोबर 4 आणि म्हणून एल बरोबर 2, बाजू 2 आलेली आहे. आणि आता घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन करायचा आहे आपल्याला, बाजू आलेली आहे 2, 2चा घन करा तो येतो 8, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एका संख्येचा 12% म्हणजे यम असेल तर त्या संख्येचा 24% किती असेल? पहा आता या ठिकाणी अतिशय सोपा प्रश्न आहे. 12% म्हणजे यम आहे तर 24% म्हणजे त्याच्या डबल असेल म्हणजेच 2 यम असेल. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न आहे, लांबी 12 मीटर व रुंदी 10 मीटर असलेल्या आयताची परिमिती किती असेल? तर लांबी आहे 12, आयताची परिमिती बरोबर सूत्र माहिती आहे तुम्हाला, आयताची परिमिती बरोबर 2 कंसात एल अधिक बी, म्हणजेच 2 कंसात लांबी आहे 12 अधिक रुंदी आहे 8, म्हणजेच 2 गुणिले 20 बरोबर 40 मीटर. म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे एका दिवसाचे एकूण सेकंद किती? तर या ठिकाणी पहा, एका दिवसामध्ये 24 तास गुणिले 24 मिनिट, 24 तास गुणिले 60 केलं तर आपल्याला मिनिट मिळतील आणि गुणिले जर 60 केलं तर आपल्याला सेकंद मिळतील आणि ह्या सर्वांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईल 86,400, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. दोन क्रमवार समसंख्येचा लसावी 40 आहे तर त्या दोन संख्यांची बेरीज किती असेल? तर पहा, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. लसावी 40 दिलेला आहे तर त्या दोन संख्या जर शोधायच्या असतील तर आपल्याला या ठिकाणी एकतर म्हणजे तर्क पद्धत आहे की 40ला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो, तर आपल्याला लक्षात येतं की 40ला 8ने भाग जातो, 10ने भाग जातो आणि 20ने भाग जातो आणि 40ने भाग जातो. त्याचबरोबर 4ने पण जातो, 5ने पण जातो. पण आपल्याला सांगितले की समसंख्या क्रमवार, तर आपल्याकडे 10 आणि 8, 8 आणि 10 या दोन संख्या आहेत ज्याला 40ने भाग जातो, म्हणजे 8 आणि 10चा लसावी जो असणार आहे तो असेल 40, म्हणून त्या दोन संख्येची बेरीज 10 आणि 8 18 असेल. पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर असेल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. 1 ते 100 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? तर यासाठी अतिशय सोपं सूत्र आहे, सर्व समसंख्या आणि त्या जर 1 पासून विचारल्या तर एकूण संख्या किती आहेत आपल्या 50, तर हे 50 गुणिले 51 लिहा, यांचा गुणाकार येईल 2550, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक असेल 3 नंबर. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, एका वर्गात एकूण विद्यार्थी संख्येच्या 2/5 मुले असून त्यांच्यापैकी 1/2 खेळाडू आहे. जर खेळाडू मुले 12 असतील तर वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत? तर पहा, एकूण विद्यार्थी संख्या जर आपण विचार केली, समजा x आहे तर एकूण विद्यार्थी संख्येच्या 2/5 मुले आहेत, म्हणजेच मुले जर विचार केले तर मुले आले या ठिकाणी 2x/5, त्यांच्यापैकी 1/2 खेळाडू आहेत. आता यांच्यापैकी 1/2 खेळाडू म्हणजे खेळाडूचा जर विचार केला तर याला हे 2/2x/5 गुणिले 1/2 करा, म्हणजे खेळाडू असतील आपले 2x/10, हे 2 न गुणलं 1 न गुणलं 2x/10, आणि हे खेळाडू आहेत आपले 12, तर या ठिकाणी पहा 2x बरोबर हे 10 गुणा छेदामध्ये आहे, ते इकडे आल्यानंतर गुणाकारामध्ये जाईल आणि हे 120 होईल आणि x बरोबर 12 येईल, सॉरी x बरोबर 60 येईल. 2x बरोबर 120 तर x बरोबर 60, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. 5.50 रुपयास एक पेन आणि 12.25 रुपयास एक वही असून 4 पेन व 4 वह्या खरेदी करून दुकानदारास 100 रुपयाची नोट दिली तर दुकानदार किती रुपये परत करेल? तर या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला 5.5 गुणिले 4 करावं लागेल. हा गुणाकार तुम्हाला 22 मिळेल. त्यानंतर 12.25 गुणिले 4 करावं लागेल. हा जर गुणाकार केला तर तुम्हाला हा गुणाकार मिळेल 49. दोन्हीची बेरीज करा. या ठिकाणी बेरीज केल्यावर आपल्याला मिळेल 71 रुपये आणि 100 रुपयाची नोट दिली तर दुकानदार आपल्याला 100 मधून 71 वजा करा, 29 येईल, म्हणून पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर असेल. यानंतर पाहूया या पेपरमधील शेवटचा प्रश्न. 20वा प्रश्न आहे, चित्रलेखात मोटार आणि वाहनांची संख्या दर्शवलेली आहे. तर या ठिकाणी रिक्षा 1 2 3 असे चिन्ह दिलेले आहेत, सायकल 1 2 3 4, बस 1 आणि 2. आता या ठिकाणी आपल्याला एक बॉक्स म्हणजे 12 असेल तर एकूण वाहनांची संख्या किती असं विचारलेलं आहे. तर हे बॉक्स मोजूयात आपण, 1 2 3 4 5 6 7 8 9. तर या ठिकाणी 9 बॉक्स आहेत आणि गुणिले 12 करा. तर या ठिकाणी 12 आणि 9चा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येईल 108. म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो, आपण जे सराव पेपर दिलेले आहेत, सराव पेपर 1 ते 5 या सर्वांचं स्पष्टीकरण चॅनलवर पहा, तुम्हाला सर्व प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीनं सहज लक्षात येतील. यानंतर भाग 2 3 4 5 म्हणजेच सराव पेपर 2 3 4 5 याचेही स्पष्टीकरण लवकरच व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. चॅनलसोबत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.